आग लावणाऱ्यांना कुठे माहीत असतं, जर वाऱ्याने दिशा बदलवली तर त्यांची सुद्धा राख होणार आहे. माणसाने कितीही प्रयत्न केला तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कोणाची साथ देत नाही. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणायची हिंमत ठेवतो, म्हणून आजकाल नातेसंबंध कमीच झालेत. कधी कधी आपली चाचणी घेतली जाते, आपल्यातली कमतरता दर्शवण्यासाठी नव्हे, तर आपल्यातली ताकद शोधून काढण्यासाठी. लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक ते शिकवते जे कुठलीच डिग्री शिकवत नाही. आयुष्यात कडू बोलणारे लोक असले तरी चालेल, फक्त गोड बोलून धोका देणारे लोक नको. चप्पल असली तरी ती पायाखालीच असते, तसंच काही माणसांचं पण असतं. कितीही जीव लावा, त्यांची लायकी बरोबर दाखवूनच देणार. चांगल्या व्यक्तीच्या आयुष्यात संकटाचा डोंगर नेहमी येत असतो, कारण त्याचा सामना करण्याची क्षमता त्या व्यक्तीमध्ये असते. राग हा माणसाचा कितीही मोठा शत्रू असला तरी तो योग्य वेळी आलाच पाहिजे, नाहीतर लोक राग न आल्याचा फायदा घेतात. आश्रय दिला तर डोक्यावर चढतो, उपदेश दिला तर रुसून बसतो, आदर केला तर गुलाम समजतो, उपकार केला तर घमंड समजतो, क्षमा केली तर दुर्बल समजतो, विश्वास केला तर घात करतो, प्रेम केले तर धोका देतो. माणूस स्वतःहून चुकीचा कधीच वागत नाही, पण कधी कधी परिस्थिती त्याला चुकीचे वागायला भाग पाडते. वेदना फक्त हृदयाचा आधार घेऊन सामावल्या असत्या तर कदाचित कधी डोळे भरून येण्याची वेळ आलीच नसती. आयुष्य जगताना कौतुक आणि टीका या दोन्हीचाही स्वीकार करा, कारण झाडाच्या वाढीसाठी ऊन आणि पाऊस या दोन्हीचीही गरज असते. आजच्या काळात कोणाबद्दलही जास्त विचार करू नका, कारण कितीही अभ्यास आणि विचार करूनही न समजणारा विषय म्हणजे माणूस. आग लावणाऱ्यांना कुठं माहीत असतं, जर वाऱ्याने दिशा बदलवली तर त्यांची सुद्धा राख होणार आहे. नात्याचा खरा सन्मान समजून व सांभाळून घेण्यात असतो, तडजोड केल्याशिवाय नातं टिकत नसतं. आनंद मिळवण्यासाठी काम कराल तर आनंद मिळणार नाही, पण आनंद होऊन काम कराल तर नक्कीच आनंद मिळेल. जन्मासोबत प्रवास सुरू होतो, सुरू केलेला प्रवास कुठे संपणार हे माहीत नसतं. वाटा वळणे घेत घेत आयुष्य अशा ठिकाणी आणून सोडतं की ज्याच्या स्वप्नातही कधी विचार केला नसतो. क्षणाक्षणाला क्षण रंग बदलवतो. दुःखामुळे दुःखी होण्यापेक्षा दुःखाकडून अनुभव घेत सुखाकडे वाटचाल केलेली कधीही चांगली, आणि असं केलं तरच आनंदी जीवनाचा रहस्य कळेल.
जेव्हा कोणी तुमच्या चुका काढतं तेव्हा आनंदी व्हा, कारण ती व्यक्ती तुम्हाला आपले मानते, प्रेम करते. प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डौलानं मिरवणारं हिरवं पान रंग पालटताच झाडही त्याला अलगद खाली टाकतं. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कटू असलं तरी ते कधी धोका देत नाही. ज्यांची वेळ वाईट आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, पण ज्यांची नियत वाईट आहे त्यांना चुकूनही साथ देऊ नका. छातीवर वार करणारे शत्रू चालतील, परंतु पाठीवर वार करणारे मित्र नकोत.